मंडळी, मुंबई गोवा हायवेने चाललो आहे आणि इथपर्यंत तरी आपण आजूबाजूचं वातावरण बघून थोडंसं मन प्रसन्न होतं, पण पुढे जे काही रोडची हालत आहे ते बघितल्यावर परत मूड ऑफ होतो. वरतून सूर्यप्रकाश येतोय आणि त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये सनशाईन येते, वाहतं पाणी एकदम छान.
इथे यायसाठी प्रॉपर लाईव्ह लोकेशन ह्या जागेचं नाही आहे आणि जे पण विचारतो ते इकडे दोन तीन शिवमंदिर आहेत.
आणि कारण की
एवढ्या जवळजवळ हे एवढे प्राचीन मंदिरं आहेत, जसं की थोड्याच अंतरावरती गुळसुंदे आहे, आपटे गावचं मंदिर. अगदी यायला हवं ह्या मंदिरात आणि दर्शन घ्यायला हवं महादेवांचं. भरपूर जुनं आणि प्रसन्नदायी असं मंदिर आहे. सुप्रभात मंडळी, मी सचिन दहिफळे स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या YouTube channel stories on राईडवरती. तर नगर राईड नंतर लगभग एका महिन्यानंतर आपण आज सकाळी सकाळी उठून राईडला चाललेलो आहे. आणि ही अशी बाईक आहे, तुम्ही मागं बघता, बाईक दाखवतो तुम्हाला. आणि जवळपासच चाललो आहे, कारण की एक महिना नगर राईडच्या नगर सिरीजचे एडिटिंग अपलोडिंग याच्यामुळे कुठं जाता नाही आलं, पर्सनल काही कामं होते. तर आता वेळात वेळ काढून चाललेलो आहे. ते म्हणजेच आपटे गाव असं एक गाव आहे, तिकडे शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर. तर ते आपण एक्सप्लोअर करायला चाललेलो आहोत आणि बघूयात पुढं काय काय असेल, कारण की मला प्रॉपर लोकेशन माहिती नाही आहे ते आणि गुगल मॅपवरतीही दाखवत नाही आहे, विचारत विचारत जावं लागेल. तर जे काय असेल ते मोटो ब्लॉगिंगवरती आपण ते पाहूयातच. आणि आता सध्या वाजलेत पावणे आठ, पुढं जे काय असेल ते बघूयातच. पण आतापर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्या आधी आपली एक नगर सिरीज झालेली आहे, ती पण पाहायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशनही येतील. आणि आपला इंस्टाग्राम अकाउंट आहे Stories on ride, त्यालाही फॉलो करा, जेणेकरून आपले लाईव्ह अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील आणि छान छान रील असतील महत्त्वपूर्ण, त्याही पाहायला मिळतील. तर जे काही असेल ते आपण आता मोटो ब्लॉगिंग सेटअपवरतीच बोलूयात.
तर मंडळी, भरपूर दिवसानंतर असा कॉकपिट व्ह्यू आणि आपली मोटो ब्लॉगिंगवरती आपण आलेलो आहोत, बॅक टू पवेलियन. तर देवाच्या नावाने राईड सुरू करूयात. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भगवान. किती पण नाही म्हटलं तर उशीर हा होणे आहेच आणि एवढ्या दिवसानंतर असा मस्त बाईकवरती समोर खूप छान वाटतंय. आणि हा रोड कित्येकदा आपण पाहिलेला आहे, तर हा रोड आपण स्किप करूयात आणि थोडं पुढे काहीतरी वेगळं अनुभवूयात. चला तर मंडळी, निघलो होतो सकाळी सात वाजता राईडसाठी आणि आत्ता वाजलेत सव्वा नऊ.
आपला सबस्क्रायबर मित्र आहे हा एनटॉर्कवरती जो दिसतोय तुम्हाला, त्याने मेसेज केला की दादा मला पण राईड जॉईन करायची आणि भरपूर दिवसापासून तो विचारत होता. तर मग त्याच्यासाठी थांबलो होतो. तो ठाण्यावरून येत होता, तर कळंबोली मॅगडीच्या तिकडे त्याच्यासाठी थांबलो होतो भरपूर टाईम. आणि त्याला रस्त्याचं जास्त थोडंसं नॉलेज नव्हतं, तर त्याला थोडा टाईम लागला. आत्ता सध्या पळसप्याच्या अलीकडे आहे आणि आपटे गावच्या शिवमंदिरात आपल्याला जायचं आहे जसं की, पण प्रॉपर लोकेशन माहिती नाही आणि गुगल मॅप पण नीट लोकेशन सांगत नाही आहे, तर त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होणार आहे मंदिरापर्यंत पोहोचायला, पण काय हरकत नाही.
मुंबई
गोवा हायवेने चाललो आहे आणि इथपर्यंत तरी हा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि अपोजिट साईडचा रोड हा अजूनही जुनाच आहे, तर अजून काम चालू आहे. आता किती वर्ष चालू राहील की कोकणातल्यांना तर माहितीच आहे की जे कोकणचा प्रवास करतात त्यांनी पिढ्यानपिढ्या घालवल्या हा रोड बनताना बघताना. आणि आजूबाजूचं वातावरण बघून थोडंसं मन प्रसन्न होतं, पण पुढे जे काही रोडची हालत आहे ते बघितल्यावर परत मूड ऑफ होतो. याच्या आधी मी भरपूर वेळेला गेलेलो आहे, जसं की फोर व्हीलर घेऊन सुद्धा, तर मला माहिती आहे. आणि मंडळी आता आपण ह्या ज्या रोडला आहे आणि हा जो सुळका दिसतो तुम्हाला लांबपर्यंत, तो सुळका आहे तेच म्हणजे कर्नाळा किल्ला आणि खालीच कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे जे आता चा चालू होईल. तिथे पण आपण एखाद्या दिवशी जाऊया कर्नाळा किल्ल्यावरती सुद्धा, जसं जसं आपल्याला वेळ मिळतोय तसं तसं.
तर
मंडळी आपटे गाव हे काही अंतरावरतीच आहे आणि ही माग बाजूला तुम्ही जी नदी बघता राईट साईडला, एकदम मस्त वरतून सूर्यप्रकाश येतोय आणि त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये सनशाईन येते, वाहतं पाणी एकदम छान. आणि I think मला तरी वाटतंय की ही पण नदी पाताळगंगाच असेल, पाताळगंगातून येणारी, जसं गुळसुंद्याला जी जॉईंट झालेली तीच इकडं आली असेल असं कदाचित मला वाटतंय, कारण की आता इकडं विचारायलाही कोण नाही आहे. आणि मस्त वातावरण आहे, गाव अजून काहीतरी अंतरावरती आहे, दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती आपटे गाव आहे. सेम जसं मी गुळसुंद्याला गेलो होतो तशीच काहीशी वाईब इथे पण जायला येते. पण हे मंदिर जे आहे हे प्रॉपर गावामध्ये, आजूबाजूने लोकवस्ती आहे आणि मध्ये हे प्राचीन मंदिर आहे.
तर मंडळी येऊन पोचलेलो आहे आपटे गावच्या मंदिरात. भरपूर स्ट्रगल करायला लागलं, कारण की इथे यायसाठी प्रॉपर लाईव्ह लोकेशन ह्या जागेचं नाही आहे. आणि जे पण विचारतो ते इकडे दोन तीन शिव मंदिर आहेत. जसं की आपण मागे गुळसुंद्याला गेलो होतो, तुम्हाला आठवत असेल तर, ब्लॉग पाहिला असेल तर. तर तिकडचंही मंदिर इकडून काहीशा अंतरावरती, एक दोन किलोमीटरवरती. तर एकदा एकाने ग्रा गावातल्या मुलांनी तिकडचा सांगितलं, तिकडे गेल्यावरती समजलं अरे हे तर गुळसुंद्याचं मंदिर आहे. मग तिथून परत रिटर्न यायला लागलं आणि मग नंतर जाऊन प्रॉपर लोकेशन सापडलं आहे. आणि खूप मस्त असं गावाच्या मध्ये मंदिर आहे. आता मंदिराचे सिनेमॅटिक वगैरे सगळं बघा. आता इकडं येऊन मला माहिती गोळा करायला लागणार आहे की हे मंदिर किती जुनं आहे काय, कारण की नेटवरती ह्या मंदिराचा उल्लेखच नाही आहे. तर बघूया जे काय असेल ते. तर मंडळी, इथे यायसाठी तुम्हाला गावकऱ्यांचा गायडन्स घ्यायला लागेल, जे की पुरातन शिवमंदिर आहे हे सांगा, नाही तर आपली व्हिडिओ दाखवा आणि त्याच हिशोबाने तुम्हाला ते सांगतील. नाहीतर भरपूर मिसगाईड होतं इथेही. कोणी गुळसुंद्याचं मंदिर दाखवतं आणि मागे जसं की आपटे गावच्या तिथे मागे एक मंदिर आहे ते मंदिर दाखवतात. हे मंदिर जास्त करून आम्ही तरी आता जवळपास सात आठ जणांना विचारलं तर हे मंदिर आम्ही सांगितल्याच्या नंतर त्यांनी ॲड्रेस सांगितला, नाहीतर एकाने गुळसुंद्याला पाठवलेला, एकाने ते मागचा ॲड्रेस सांगितलेला. म्हणजे त्यांनाही म्हणजे वाटलं की ते मंदिर विचारतात. तर गावकऱ्यांचा गायडन्स घेऊन तुम्ही इथपर्यंत या आणि अगदी यायला हवं ह्या मंदिरात आणि दर्शन घ्यायला हवं महादेवांचं. भरपूर जुनं आणि प्रसन्नदायी असं मंदिर आहे. तर मंडळी, आत्ता हे जे आपण पाहिलं ते आपटेगावचं शिवमंदिर आहे. हे प्रसिद्धीपासून भरपूर वंचित आहे. जसं की तुम्ही पाहू शकता की अवस्था पण थोडीशी बिकट आहे. ही पर्सनल प्रॉपर्टी आहे.
हा, जे की लिहिलेलं आहे तिकडे, पण आपल्याला इथे यायचं आहे आणि हे एक्सप्लोअर करायचं आहे, कारण की एवढ्या जवळजवळ हे एवढे प्राचीन मंदिरं आहेत, जसं की थोड्याच अंतरावरती गुळसुंदे आहे, आपटेगावचं मंदिर आहे. इथे मुख्यतः गणेश मंदिर, मारुतीचं मंदिर आणि शिव मंदिर आहे. असे तीन मंदिरं बाजूबाजूलाच आहेत, जे की भरपूर प्राचीन आहेत. आणि सध्या तरी याची अवस्था बिकट आहे, पण असं वाटतंय लवकरच की याचं पण जे काही जीर्णोद्धार होऊन जाईल. जेवढे लोक येतील, जेवढे भाविक येतील, त्या पद्धतीने याचा उद्धार होऊन जाईल. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली ती नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी सचिन रजा घेतो तुमची, भेटत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.